हे बघा मित्रांनो, किती मेहनत लागते बरं का. हा अंगूर विकतोय ना, तर लेडीज बघा किती भाव करते. शेतकऱ्यांचा मालाला असाच भाव मागतायत बरं का, लोकांना काहीच समजत नाही. बघून घ्या लोक किती भाव करतायत. आणि शंभरला दीड किलो विकतोय तो आणि खूप लांबून आला आहे बरं का तो अंगूर विकायला. एवढी गर्दी असते ना त्याच्याकडे, तुम्हाला काय सांगू मी.
काय भाव आहे?
शंभरचे दीड.
कुठले?
पन्नासचे करतो ना तीन ठिकाणी.
कुठले दादा?
हो ना, पन्नासचे करतो नाही, कडवंची.
भंडारीचे कुठले रे?
पन्नासचे करतो, साडेतीन तीनशे.
बघून घ्या, मी हसनाबादच्या बाजारला आहे आज. तर
कॅरेट चार.
अंगूरचं दुकान लागलेलं आहे इथे. खूप भाव करतात बरं का बाया.
शंभर रुपये दीड किलो. काही अंगूर खाऊन पहा, आंबट लागले पैसे देऊ नका.
आणि शेतकऱ्याच्या मालाला असंच सगळ्या शेतकऱ्यांचं असंच नुकसान.
पाचवं कॅरेट आहे, पाचवं. शंभर रुपये दीड किलो.
बघून घ्या, एवढे गोड अंगूर आहे ना, शंभर रुपयात दीड किलो देतोय तो. हम्म. खूप लांबून आला आहे आणि मी तुम्हाला सांगणारच आहे तो कुठून आला आहे. तर गिऱ्हाईक झाले की त्याला विचारते मी कुठून आलाय म्हणून. आणि तोपर्यंत आमचा हसनाबादचा बाजार पाहून घ्या.
किती देत आहे?
हा हसनाबादचा बाजार आहे बरं का.
तुमच्या हातात.
आणि माझ्या व्हिडिओला लाईक लाय <laughs> सबस्क्रायबर करायला विसरू नका, कमेंट पण करत जा. हम्म. खूप खूप गर्दी असते त्याच्याकडं. आणि इथून हसनाबादचा बाजार तिकडे जातो. आणि आमचे बैठकवाले ना इतके परेशान करतायत बघा. हम्म. काय बैठक घेता तुम्ही?
तू किती सांग ना. शंभर दोनशे.
एवढी बैठक असते का?
मग घे मोबाईल, घे इकडे घे.
एवढ्या पै एवढ्या पैशाचं करता काय?
मोबाईल कुठे?
किती बैठक घेता खरं सांगा.
दे ना पन्नास एक दे ना.
हो बैठकवाले भाऊ, बैठक किती घेता?
त्याच्यात पाय आणि मग सांग.
हम्म, तेच विचारते ना, बैठक घेता किती? अरे
खराब नाही घेत, चांगले नाही घेत.
कसा जगाव, कसा जगाव, कसे धंदे करा माणसाने? एवढ्याले बैठक एवढ्याले बैठक घेतायत, कसं जगायचं माणसाने, कसं जगायचं?
असं काही नाही करू. हा.
चला, आमची मजाक चालली बरं का, सिरियसमध्ये नका घेऊ कोणत्या गोष्टी. चला बाय.